नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गुढीपाडव्यानिमित्त घरच्या घरी रसरशीत अशी जिलेबी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यावर चाळण ठेवून घेतली आणि त्यामध्ये एक कप मैदा घातलेला आहे. तर मैदा असा दाबूनही कपामध्ये भरायचा नाही, दुसराही कप आपण भरून घेतलाय. तर हेही मैदा आपण सगळा चाळून घेतलेला आहे बघा. तर आता इथे 1 कप ताक घेतलेला आहे. अगोदर एकच कप घेतले, लागला तर परत आपण ताक घेणार आहोत. तर थोडं थोडं करून असा आपण मैदा आता भिजवून घेतलेला आहे बघा, पूर्ण घातलेला 1 कप. आणि माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालता, परत मी अजून अर्धा कप एवढं ताक घेतलेलं आहे आणि सगळं हे पीठ भिजवून घेतले बघा. या प्रकारे असं जिलेबीचं पीठ भिजायला पाहिजे. एकूण आपल्याला 1.5 कप एवढं ताक लागलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 6 ते 7 तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान पीठ आंबलं जातं आणि जिलेबी ही छान तयार होते. ज्या प्रकारे आपण इडलीचं वगैरे आंबवतो पीठ, त्या प्रकारेच असं पीठ आंबवायचं असतं. आपण आता पाक करून घेणार आहोत. तर आपण जिलेबीसाठी 2 कप मैदा घेतला आहे, तर साखरही आपल्याला 2 कपच घ्यायची. जेवढा मैदा घेल तेवढी साखर घ्यायची. तर साखर आता घालून घेतली आपण. आता साखर बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आपल्याला, जास्त पाणी घालायचं नाही. पाक आपल्याला दाटसर करायचा आहे, म्हणजे गोळीबंद पाक असा करून घ्यायचा आहे. तर हे बघा, ह्याच्यावर मळी आलेली आहे, तर मी थोडंसं दूध टाकून घेतले आणि मळी हे पूर्ण काढून घ्यायची आपल्याला, काळसरपणा पूर्ण जातो साखरेचा. तर आपल्याला दाटसर असा पाक बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, पाक ही तयार आहे. गोळीबंद पाक तयार करायचा आहे. लगेच पाक समजतो, 1 तारी 2 तारी असा, ज्यांना पाक करायची सवय आहे त्यांना लगेच समजतो. तर हे बघा, मस्त पाक तयार झालेला आहे. आता आपण जिलेबी करून घेऊया. तर हे पीठ आपण 6 तासासाठी भिजवत ठेवलं होतं, त्यामध्ये मी टोमॅटो कलर घालून घेतलेला आहे, म्हणजे जिलेबीचा कलर असतो तो. आणि ही जिलेबी मी तुम्हाला आता कॅरी बॅगनी करून दाखवते. मला पण अगोदर असं वाटलेलं की जिलेबी करायला खूप अवघड आहे, पण मी अगोदर करून बघितली तेव्हा मला कळलं की जिलेबी करायला काहीच अवघड नाही, लाडूपेक्षा ही जिलेबी एकदम सोपी आहे. तर कॅरी बॅगमध्ये घातल्यानंतर हे आपल्याला असं वरतून रबर लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ बाहेर येणार नाही. आणि एका साईडला ह्याच्या टोक करून घ्यायचं आहे. जेवढं आपण मोठं टोक कराल तेवढी जिलेबी जाडसर होते. तर मी छोटंसंच इथे करून घेतलेलं आहे. तेलही चांगलं गरम झालं आहे आणि जिलेबी करण्यासाठी असा पसरट पॅन पाहिजे. एका वेळेस 4 ते 5 वेळे करून घ्यायचे, मस्त जिलेबी तयार होती. जिलेबी तळताना गॅस फास्टच करायचा आहे, म्हणजे जिलेबी छान कडक तळली जाते. तर हे बघा, एका साईडनी तळलेली आहे, पलटी करून घेते मी आता ह्याला. पहिल्यांदा जरी जिलेबी करायला घेतली तरी अजिबात चुकणार नाही, एवढी जिलेबीची रेसिपी सोपी आहे करायला.
तर हे बघा, मस्त कडक जिलेबी तळलेली आहे. आपण जो पाक करून ठेवलेला आहे त्यामध्ये ही गरम गरम जिलेबी लगेच घालून घ्यायची. हे बघा, मी आता हे काढून घेते. मस्त कलरही आलेला आहे. एका वेळेस 4 ते 5 एवढे वेडे करून घ्यायचे, म्हणजे पाकातही छान ते भिजले जातात आणि तळायलाही सोपं जातं. हे पहा, आता आपण पाकामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चांगली याला पाकामध्ये डुबवून घ्यायची, म्हणजे पूर्ण पाक आतमध्ये जातो. ही पहिली बॅच चांगली पाकामध्ये भिजत ठेवायची, तोपर्यंत आपण दुसरी बॅच करून घ्यायची आणि दुसरी बॅच तळली की लगेच ही पहिली पाकातली काढून घ्यायची. हे पहा, दुसरीही बॅच आपण आता तळून घेतोय. तर आपण बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी घरच्या घरी थोडी थोडी जिलेबी अशी करून बघितली किंवा मुलांना जर अशी करून दिली, मुलंही खुश आणि सणासुदीला घरीच गोडाचा पदार्थ बनवलेला चांगला. तर आपण जेव्हा बाहेरून जिलेबी आणतो तर तेव्हा ते तेल कसं आहे ते आपल्याला माहीत नसतं, ते त्याच त्याच तेलात जिलेबी परत परत तळतात. आणि तेलाऐवजी जर आपण घरच्या घरी तुपामध्ये जिलेबी करून बघा, मस्त जिलेबी लागते तुपामध्ये सुद्धा. तर हे बघा, आपली दुसरीही बॅच तळून झालेली आहे आणि आता पहिली आपण काढून घेतली, दुसरी आपण पाकात घालून घेतलेली आहे. तर याच प्रकारे आपण सर्व जिलेबी करून घेतलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.